नमस्कार, आज आपण 28 छातीच्या मापाचं फोर टक्स ब्लाऊजचं पॅटर्न शिकणार आहोत. बऱ्याच ताईंना पॅटर्नचं कटिंग करताना थोड्या अडचणी येतात, मुंढ्यात ब्लाऊज जमत नाही, तर तो कसा पद्धतीने कटिंग करायचा आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे आपण बघणार आहोत. आज आपण यात नवीन बाही शिकणार आहोत, मेघा बाही. म्हणजे कमी कपड्यात जर तुम्हाला मेघा बाहीचं कटिंग कसं करायचं असेल तेही तुमच्या लक्षात येईल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला बारकावे यातले व्यवस्थित समजतील. आता मी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे नेहमीच्या पद्धतीने. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही पॅटर्न सोबत काढायचा आहे. पॅटर्न सोबत काढल्यामुळे आपल्याला वेळ कमी लागतो. आता इथे ब्लाऊजची उंची घेणार आहोत. ब्लाऊजची उंची 13 इंच आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. आता इथे जे माप मी घेतलेले आहे माझी माप आहे, तुमच्या पद्धतीने तुम्ही तुमचं ब्लाऊजच्या उंचीचं माप बदलू शकता. तुमच्या ब्लाऊजची उंची 11 असेल तर 1 इंच ऍड करा 12 इंच, 12 असेल तर 1 इंच ऍड करा 13 इंच. आता माझं 13 इंच आहे त्यामुळे 1 इंच ऍड केलं 14 इंच. आता आपण 1 इंच ऍड का केलं, कारण अर्धा इंच खाली शिवण्यासाठी आणि अर्धा इंच वरती शोल्डरच्या शिवण्यासाठी, म्हणून आपण हे 1 इंच इथे वाढवून घेतलेलं आहे. आपण सगळं पॅटर्न मध्ये शिलाई मार्जिन वाढवून घेतो, त्यामुळे तुम्ही कपड्यावर ह्या जो भाग वाढवायचा आहे त्याकडेच लक्ष द्या, बाकी कोणते भाग एक्स्ट्रा वाढवू नका. त्यानंतर आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. शोल्डर आपण घेणार आहोत 4.5 इंच, छोटं माप आहे त्यामुळे ही शोल्डर मुंढ्याची माप व्यवस्थित टाका, म्हणजे तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसेल. त्यानंतर मुंढा घेतला 5 इंचाचा, हे 5 इंचावर मार्किंग केलं, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता हे 28 छातीचा आहे, छातीचा चौथा भाग आला 7 इंच, त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. साध्या ब्लाऊजमध्ये म्हणजे फोर टक्स ब्लाऊजमध्ये सगळं पॅटर्न आपल्याला उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचं आहे, क्रॉसमध्ये कुठलाही भाग ठेवू नका. जर क्रॉसमध्ये तुम्ही कटिंग केलं तर ब्लाऊज तुमचा बिघडेल, त्यामुळे पॅटर्न कपड्यावर ठेवताना फक्त उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचं आहे. कमर घेराचं अंतर घेण्याची गरज नाहीये, कारण आपला टक्स शिवल्यानंतर इथलं अंतर कमी होतं, त्यामुळे कमर घेराचं अंतर कमी असेल तरी देखील कमर घेराचं अंतर इथे पॅटर्नवर टाकू नका. कोपऱ्यातून डायरेक्ट सरळ इथे पट्टीने जोडून घ्यायचं आहे. मग मुंढ्याचे आकार द्यायचे. इथे 1.5 इंचावर मागच्या मुंड्याचा पॉइंट केलेला आहे. मग आपल्याला हा पॉइंट इथे आला आणि हा पॉइंट असा अलगद वरती शोल्डरकडे जाऊ द्यायचा आहे. आतल्या बाजूला पुन्हा इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. हे राहिलेल्या अंतराचा मध्य करूया. आता हे 4 इंच आहे, त्याचा 2 इंच मध्य, मध्यापासून 1/4 इंच आतमध्ये, आणि आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार. त्यानंतर आता आपल्याला गळाखोलीचं अंतर घ्यायचं आहे. आता 28 छातीचं ब्लाऊज म्हणजे अगदी छोटं माप आहे, हे लहान मुलींसाठी पण तुम्हाला अगदी कटिंगला योग्य पडेल. त्यासाठी काय करायचं, जर खूपच बारीक मुलगी असेल किंवा बारीक ताई असतील तर इथलं गळाखोलीचं अंतर कमी करा, म्हणजे तो ब्लाऊज काय शोल्डरवरून उतरणार नाही. नाहीतर काय होतं, बऱ्याच वेळेस आपलं हे गळाखोलीचं अंतर जर जास्त मोठं घेतलं गेलं तर ब्लाऊज शोल्डरवरून खाली उतरतो. त्याकरता इथं आपण आता गळाखोली घेऊया 1.75 इंच.
आणि शोल्डरचं शिवण करताना कधी पण अशा पद्धतीने तिरकस करा. हे कटिंग करताना असं आणि शिवण करताना असं गेलं पाहिजे, म्हणजे प्रॉपर शोल्डर जे आहे ते बसतं. त्यानंतर आपल्याला गळ्याची उंची घ्यायची आहे. गळ्याची उंची आहे 5.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 6 इंच. इथे आपण हा चौकोनी बॉक्स तयार करून घेऊया. गळा पसरट हवा असेल तर वरच्या अंतरापेक्षा खालचं अंतर पाव इंचाने 1 इंचाने वाढवून घ्या. पॅटर्नवरच काय जो बदल करायचा आहे तो करून घ्या. इथे आपण कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घेतला. इकडे काच बटन पट्टीच्या बाजूला 3 इंचावर मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूला 2.5 इंचावर मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. याच्यात आपल्याला सगळे भाग निघतात, वेगळं काही वेगळ्या पेपरवर काढण्याची गरज पडत नाही कटोरी ब्लाऊज सारखं. याच्यामध्ये संपूर्ण पॅटर्न तयार होतं. वरती अर्धा इंच मार्किंग करून हा योगपट्टीचा आकार देऊन घेतला. त्यानंतर आपल्याला ह्या टक्सचं शिवण कसं करायचं ते बघूया. तुम्ही ह्या पॉईंटपासून छातीचा 10वा भाग हे मार्किंग केलं तरी चालेल किंवा शोल्डरचा मध्य करून इथे खाली मार्किंग केलं तरी चालणार आहे. आता हा टक्स शिवताना उभा टक्स आपण 2 इंच शिवणार आहोत. आता ह्या टक्सची उंची सुद्धा तुमच्या ब्लाऊजची उंची जर खूप कमी असेल तर टक्सची उंची पण थोडी पाव इंचाने कमी करा. आणि हा पूर्ण टक्स आपल्याला 1 इंच शिवायचा आहे. आपण इकडे एक्स्ट्रा कपडा घेतलेला आहे, त्यामुळे तुम्हाला फिटिंगला कपडा कुठेही कमी पडणार नाहीये. त्यामुळे ह्या टक्सचं शिवण संपूर्ण 1 इंच करा. मग ह्या पॉईंटपासून इकडे 1.5 इंचावर मार्किंग करायचं, फिटिंगच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि ह्या पॉईंटपासून मुंढ्यात 1.5 इंचावर मार्किंग करायचं. हे झालं आपलं चारी टक्सचं मार्किंग करून. काच बटन पट्टीकडचा टक्स आपल्याला अर्धा इंच शिवायचा आहे, फिटिंगच्या बाजूकडचा टक्स आपल्याला पाव इंच शिवायचा आहे आणि मुंढ्यातला टक्स देखील आपल्याला पाव इंच शिवायचा आहे. याची एक्झॅक्ट काही अशी एक जागा नाहीये, त्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी कुठल्याही ठिकाणी हा टक्स शिवला तरी चालेल. ह्या पॉइंटला मॅच करत तो कपडा तिरपस धरायचा आहे आणि अशा पद्धतीने ह्या टक्सचं शिवण केल्यानंतर इथे खोलगट भाग जो आहे तो अगदी परफेक्ट तयार होणार आहे. आता याचं कपड्यावर कटिंग याचं पॅटर्न कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे समजावून सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला बारकावे व्यवस्थित समजतील. कटिंग करत असताना भरपूर छोट्या छोट्या गोष्टी समजावून सांगितल्या जातात, त्यामुळे व्हिडिओ बारकाईने लक्षपूर्वक ऐका. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता हे झालं पुढच्या भागाचं पॅटर्न, हे झालं मागच्या भागाचं पॅटर्न. आता मागच्या भागात आपण गळ्याचा आकार घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. पुन्हा इथे गळा खोलीचं अंतर घेतलं, गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्या आवडीनुसार. 8 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, 8.5 इंच. हा बॉक्स तयार करून घेऊया. गळा खाली जेवढा पसरट हवा आहे तेवढं अंतर खाली वाढवून घ्या.
छोट्या मापांच्या ब्लाऊजला तुम्ही नाडी लटकन जरी नाही लावलं आणि गळाखोलीचं अंतर परफेक्ट घेतलं ना तर तुमचं शोल्डर उतरणार नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, छोट्या मापाचं ब्लाऊज शिवताना इथे बऱ्याच वेळेस नाडी लटकन लावण्याची गरज पडते, म्हणजे तो शोल्डर गळू नये त्याकरता. पण तुम्ही इथे गळाखोलीचं अंतर कमी घेतलं ना तर नाडी लटकन लावण्याची तशी गरज नाही. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे 3.5 इंचाचं मार्किंग आणि उभा टक्स आपल्याला शिवण करायचा आहे 4.5 इंचाचा. गळ्यापेक्षा 0.75 इंचाने आपण टक्स तो कमी शिवणार आहोत आणि टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे. एक बाजू अर्धा इंच, एक बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करून कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. आज आपण मेघाबाहीचं कटिंग शिकणार आहोत. कमी कपड्यामध्ये कटिंग कसं करायचं ते देखील सांगते. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. योगपट्टीचा आकार कापून घेते. हा गोलवा दिल्यामुळे काय होतं, योगपट्टी व्यवस्थित बसते. हा जर गोलवा दिला नाही तर योगपट्टी अंगात व्यवस्थित बसत नाही. हे जे छोटे छोट्या बारकाईच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही ब्लाऊजचं कटिंग केल्यानंतर शिवताना बारकाईने त्याच्यावर लक्ष द्या, म्हणजे तुमचं ब्लाऊज छान बसेल. आणि अजून तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर कमेंट करत चला, म्हणजे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तीही गोष्ट मी तुम्हाला समजावून सांगेन. आता हा झाला आपला पुढचा भाग तयार. पण ज्यावेळेस आपल्याला हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं, उभ्यात किंवा आडव्यातच आपल्याला हे ठेवायचं आहे. जे तुमच्या कपड्याचं डिझाईन आहे त्यानुसार हे पॅटर्न ठेवायचं आहे. कपड्यावर हा वरचा भाग अर्धा इंच आणि हा खालचा भाग अर्धा इंच, कारण हे शिवण्यासाठी जाणार आहे, त्यामुळे हे दोन्ही भाग आपल्याला अर्धा अर्धा इंच कपड्यावर वाढवायचे आहे. ते वाढवायचे का, ज्यावेळेस आपण ब्लाऊजचं फिटिंग करतो, फिटिंग करताना हा जो मागचा भाग आहे आणि पुढचा भाग आहे हा कमी जास्त व्हायला नको, त्याकरता आपल्याला कपडा इथे अर्धा अर्धा इंच वाढवावा लागतो. म्हणजे शिवणात तो दाबला गेल्यानंतर फिटिंग करताना ब्लाऊज आपला अगदी परफेक्ट आणि तंतोतंत मॅच होतो. हे झालं आपलं पुढच्या भागाचं कटिंग आणि मागच्या भागाचं कटिंग. आता आपण मेघाबाहीचं कटिंग बघूया. आता आपण इथे मेघाबाहीचं कटिंग शिकणार आहोत. आता मेघाबाहीच्या कटिंगसाठी पेपरची घडी कशी घ्यायची सर्वात प्रथम ते लक्षात घ्या. काय होतं, मेघाबाही आपल्याला कपड्यावर काढताना क्रॉस कपड्यामध्ये काढावी लागते, अशी उभ्यात पण नाही आडव्यात पण नाही. ती बाही ठेवताना अशी तिरकसमध्ये ठेवावी लागते, त्यामुळे त्या बाहीला कपडा जास्त लागतो. पण मग त्या कपड्याचा फोल्ड मोठा येतो, मग तसा येऊ नये, त्यामुळे तुम्ही पेपरवरच कटिंग प्रॉपर करून घ्या. म्हणजे हे बघा, हा मी असा चौकोनी पेपर घेतला, त्याला पहिले मी अशी आडवी घडी घातली आणि मग उभी घडी घातली. ही अशी घातल्यानंतर पेपरला इकडच्याही बाजूला घडी आली आणि इकडच्याही बाजूला घडी आली. एका बाजूला दंडघेराचं माप येणार आणि एका बाजूला बाहीच्या लांबीचं माप येणार आहे. तर आता आपण बघूया ही बाहीचं कटिंग कसं करायचं आणि पूर्ण कटिंग झाल्यावर ही बाही दिसते कशी हेही तुमच्या लक्षात येईल. आता मेघा बाही छोट्यामध्ये जास्त छान दिसते, मोठी जर जास्त शिवली तर तिचा पाहिजे तो लुक येत नाही. ह्या बाहीला शिलाई मार्जिन फक्त अर्धा इंच घ्यायचा असतो, कारण याला पूर्ण अखंड कपडा खालच्या बाजूला येतो, खालच्या बाजूला जॉईंट पट्टी वगैरे काही नसतं, त्यामुळे बाही लांबी अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं आहे. आता माझी बाही आहे 5 इंचाची, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 5.5 इंच. वरच्या बाजूला जो शिलाईला कपडा लागणार आहे तेवढाच फक्त आपल्याला इथे वाढवायचा आहे. हे 5.5 इंचाचं मार्किंग केलं. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग हे माप टाकायचं. आता आपला 28 छातीचा आहे, इथे छातीचा चौथा भागाला 7 इंच हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. इकडे पण खाली सरळ करून घेतलं, हा बॉक्स तयार करून घेतला. त्यानंतर जिथे आपण हे 7 इंचाचं अंतर घेतलेलं आहे त्या अंतराचा मध्य करूया आणि मध्यापासून आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे. आता आपण बाही घेतलेली आहे 5 इंचाची, त्यामुळे आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे 3 इंचाचा. 5 इंचापासून पुढच्या सगळ्या बाह्यांचा हा बॉक्स आपल्याला बनवायचा आहे 3 इंचाचा. बाही लांबी कमी, बॉक्सची उंची कमी, लक्षात घ्या. बाही लांबी जास्त, बॉक्सची उंची जास्त. हे झालं बॉक्स आखून. मग फिटिंगच्या बाजूकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं, घडीच्या बाजूकडे 1.5 इंचावर मार्किंग केलं. जवळजवळ ह्या बाहीचं कटिंग आपल्या साध्या बाहीसारखंच आहे, फक्त पेपरची घडी वेगळी आहे. मग हे पॉइंट मॅच करायचे. ही जी बाजू आहे ती ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि ही जी बाजू आहे ती ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची. मग त्यानंतर खालच्या बाजूला दंडघेर अधिक 2 इंच शिलाई मार्जिन, 4 इंचाचा दंडघेर आहे, 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. याचं कटिंग पट्टीने आखून कटिंग करून घेऊया. अजून तुम्हाला कुठल्या प्रकारची वेगळी बाही शिकायची असेल तर कमेंट करा, तसं आपण पुढच्या वेळेस नवीन बाहीचं कटिंग शिकूया. हे झालं आपलं मागचा आकार कट करून. मग आपल्याला हे आकार उघडून घ्यायचा आहे आणि फक्त एकाच बाजूला हे पुढचे आकार कटिंग करायचा आहे, म्हणजे ही बाजू ब्लाऊजला पुढे जोडायची आहे. हे झालं आपलं बाहीचं कटिंग तयार. आता हे बघा, तुम्ही म्हणाल इथे साधीच बाही दिसते, पण नाही. हे बघा, आपण तो डबल फोल्ड घेतला होता, दंडघेराच्या बाजूला पण बाहीला घडी आहे, त्यामुळे ह्या बाहीचं कटिंग हे अशा पद्धतीने तयार होतं. पण ही बाही कपड्यावर ठेवताना अशी उभी पण नाही ठेवायची, अशी आडवी पण नाही ठेवायची. कपड्यावर ठेवताना ही बाही अशा पद्धतीने क्रॉसमध्ये ठेवायची आहे, तिरपे कपड्यामध्ये ठेवायची आहे. म्हणजे काय होतं, दंडघेराच्या ठिकाणी बाही छान अशी तरंगल्यासारखी दिसली पाहिजे. दंडघेराच्या मापापेक्षा अर्धा इंचाने ही दंड सैल ठेवायचं. ही बाही दंडात जास्त फिट केली तर तिचा लुक येत नाही, त्यामुळे दंडात ही बाही थोडी अर्धा ते 1 इंचाने सैल ठेवायची आहे. हे झालं आपलं मेघा बाहीचं पॅटर्न तयार. मेघा बाही पॅटर्नची ही अगदी सोपी पद्धत आहे. सेम अशाच पद्धतीने हे बाहीचं कटिंग करा आणि अजून काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारत चला. हे अशा पद्धतीने आज आपण संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग शिकलेलो आहोत. कपड्यावर वाढवायचं कुठे हे देखील बघितलेलं आहे. अजून तुमच्या काही अडचणी असेल तर भरपूर साऱ्या कमेंट करा. धन्यवाद.